ओम महालक्ष्मी देवे नमः नमस्कार आज आपण श्री महालक्ष्मी व्रताची गुरुवारची कहाणी पाहणार आहोत तसेच व्रताचे नियम आणि पूजेची मांडणीसुद्धा पाहणार आहोत श्रीलक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी तिने आपल्या घरी सतत वास करावा आपला संसार सुखा समाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात त्यांना उत्तम फळ मिळते व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असे सांगितले आहे जर मार्गशीर्ष मासी जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून व्रत सुरू करावे व शेवटच्या गुरुवारी सांगता करावी काही भाविक दर महिन्यास व्रत करण्याचे ठरवून सतत एक वर्ष हे व्रत चालू ठेवतात या श्री लक्ष्मी व्रताचे नियम पूजाविधी व कहाणी इत्यादी आपण पाहणार आहोत त्याप्रमाणे आपण सर्व विधी करावा श्री लक्ष्मीच्या कृपेने सर्वांचे मनोरथ पूर्ण होतात ही श्रद्धा ठेवावी व्रत नियम व्रत करणाऱ्याने गुरुवारी सकाळी लवकर उठावे स्नान करावे व निर्मळ अंतकरणाने पूजाविधी करावा दिवसभर उपवास करावा रात्री भोजन करावे या दिवशी काही आकस्मिक अडचण असेल तर दुसऱ्या कोणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी आपण उपवास करावा एकादशी शिवरात्र या अन्य उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करावी कहाणी वाचावी किंवा ऐकावी व्रत पूजा व कहाणी ऐकण्यास शेजारी पाजारी बोलवावे सायंकाळी गायीची पूजा करावी गोग्रास द्यावा उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा आरती व वा कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनींना अथवा सात कुमारिकांना हळदी कुंकू देऊन एक एक फळ आणि या व्रतकथेची एक एक प्रत द्यावी शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्याला नमस्कार करावा नंतरच आपण भोजन करावे गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती झाल्यानंतर सर्वांना प्रसाद द्यावा कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून या व्रतास सुरुवात करून ते अखंड वर्षभर पाळून शेवटी उद्यापन करावे यश समीपच आहे पूजेची मांडणी घरातील पूजेची जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवावा त्यावर कोरे कापड अंतरून त्यावर गव्हाची किंवा तांदळाची रास घालावी त्यावर तांब्याचा कलश ठेवावा त्यात दुर्वा पैसा सुपारी घालावी कळशावर विड्याची पाच पाने किंवा आंब्याची डहाळी ठेवून वर नारळ ठेवावा पाटावर किंवा चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा लक्ष्मीची मूर्ती असेल तर फोटो न ठेवता मूर्ती ठेवावी त्यासमोर विडा खोबरे खारीक बदाम इतर फळे खडीसाखर किंवा गूळ ठेवावा शेजारी गणपती म्हणून सुपारी मांडावी पूजेची मांडणी पूर्ण झाल्यावर यथासांग पूजा करावी पूजा संपल्यावर आरती करावी व सर्वांना प्रसाद द्यावा रात्री श्रीलक्ष्मीला मिष्ठांनाचा नैवेद्य दाखवावा नंतर भोजन करावे शुक्रवारी सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करावे कलशातील पाणी तुळशीत ओतावे तुळशीला हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनेमाने करेल तो सदैव सुखी राहील त्या वचनावर विश्वास ठेवा श्री महालक्ष्मी देवीची कहाणी श्री गणेशाय नमहा श्री लक्ष्मी देवे नमहा ध्याने घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी आठपाठ नगर होतं तिथं एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रश्रवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधूसंतांना सुखवीत होता राजाच्या राणीचं नाव होतं चंद्रिका ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ट होती मागच्या जन्मी ती होती एका वैशाची बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी वैतागली गेली निघून रानात तिथं पाहिलं सुवासिनींना त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करीत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म स्त्रीचाच आला पुढे भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी लग्न झालं ऐश्वर हाती आलं गर्वानं फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं बोलू लागली दासदासींवर खेकसू लागली एकदा काय झालं देवीच्या मनी आलं राणीला भेटावं मागची आठवण द्यावी ती ओळखते का पहावं राणी राजवाड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगे झाले एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं फाटकं वस्त्र ल्याली, हाती काठी घेतली आधाराला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला वाड्याशी आली अन आरोळी दिली आहे का कुणी घरी घालील का कुणी घास दासी आली बाहेर म्हातारी दिसली समोर तिनं विचारलं कोण गं तू कुठून आलीस काम काय काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच तशात खोकलाही येई मधून मधून म्हातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेहून आले इथं राणीला भेटायचं आहे कुठे आहे या राजाची राणी दासी म्हणाली राणीसाहेब आहेत महालात मैत्रिणींशी गप्पा मारतायत त्यांना सांगितलं तर मलाच रागावतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील उणं दुणं बोलतील मैत्रिणीही तुला हसतील तू तु इथे बस अडोशाला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना म्हातारीलाही राग आला होता तीही संतापली तुझी राणी पैशावर भाळली आहे माणूस की विसरली आहे मागच्या जन्मी होती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं व्रत सांगितलं तिने केलं आता देवीच्या कृपेनं राणीपदावर बसली पण देवीची आठवणही नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय डोळ्यांवर पैशाची धुंदी आले गोरगरिबांना कशाला विचारेल ती थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारीण तिला कोण विचारतोय ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतरच डोळे उघडतील तिचे जाते मी परत दासीनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमानं उतरणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेला शब्द विसरणार नाही मोडणार नाही म्हातारीनं ना त्या दासीला व्रताचा वसा सांगितला ती उठली व काठी टेकी तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली ती होती राणीची मुलगी शांबाला ती आली नी कळवळून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून दाराशी येते तर दिसली ती म्हातारी राणी कडाडली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी घरं नाहीत तुला म्हातारीचे डोळे घरघर फिरले कपाळावर आठ्या उमटल्या नि तडक ती निघून गेली परत पुढं दासीनं लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती उत्तम सुधारली ती गेली दासीपण सोडून व पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी शांबालेने लक्ष्मीव्रत केलं सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिनं ते व्रत केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी शांबालेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मीव्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखासमाधानानं चालू लागला पण भद्रश्रवा व सूरजचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रून भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं सूरजचंद्रिका राणी होती ती तिची स्थिती बदलली भद्रश्रवाला फार वाईट वाटे राणीला रडू कोसळलं पण करणार काय एक एक दिवस चिंतेनं उगवत होता तसाच मावळत होता रानावानात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाहावं तो एकटाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिनं भद्रश्रवानं पाहिलं ओळखलं परत लगबगीनं घरी गेली राजाला बातमी सांगितली मालाधरानं माणसं पाठवली रथ पाठवला भद्रश्रवाला घरी आणलं मान सम्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला शांबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्याच्या मनानं घेतला जावयाला तसं सुचवलं भद्रशवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला जावयानं नोकराजवळ जा एक हंडा दिला मोहरांनी भरला होता तो नोकरांच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खुल्ली हंड्यावरचं झाकण काढलं आत पाहते तो काय आत दिसले कोळसे सूरज चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सभोवार दिसत होते काळजीचा वणवा भडकत होता सूरजचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनानं घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहून यावं आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत दुसरं करणार काय एका गुरुवारीच ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली अगदी दमून गेली होती ती त्यावेळीच एक दासी नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमची आई नदीवर बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कोणीतरी श्यामबालेनं रथ बोलावला आईला घेऊन यायला आई सांगितलं आई रथात बसून घरी आली श्यामबालेनं पाहिलं आईला तिनं प्रेमानं मिठी मारली मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसायला दिली गळ्यात सोन्या मोत्यांचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली शांबाला लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती लक्ष्मी देवीची भक्तिभावानं पूजा करीत होती आरती झाली धूपदीपांचा वास दरवळत होता श्यामबालेला उपासच होता तो ती कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिनं आईला जेवायला बोलवलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती लक्ष्मीदेवीच्या कृपेनंच ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्याबरोबर उपवासच करीन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीर्ष महिनाच होता तो चारही गुरुवारी मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तिभावाने नमस्कार करीत होती उपवास करीत होती सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करीत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोचवायला शांबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून शांबाला परत निघाली मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्यानं सहज विचारलं माहेराहून काय आणलंस शांबलेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालाधरानं झाकण काढलं आत काय दिसलं त्याला मिठाचे खडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का, का मिळत मीठ हो मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज शांबालेच्या सांगण्यातली गोम राजानं हेरली होती पण तो विचारचक्रात गुंतला होता शांबाला सांगत होती हे मीठ जीवनाचं अमृत आहे मिठानच अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ अळणी बेचव जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो मालाधराचं विचारचक्र थांबलं नव्हतं त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं भद्रश्रवाला या तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला भद्रश्रवानं आपली अनुमती दिली होती मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैनिकाच्या हाती या हांड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्थीनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावध मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले घणाघाती लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकाष्ठेनं पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होतं सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता, होता। मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेनं पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी शेवटी काय मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा पाडला होता मालाधराच्या सैन्याने अपूर्व विजय मिळवला होता भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व शांबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती कित्येक शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस शांबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली आरती केली धूपदीपाचा सुगंध दरवळत होता तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्ठांनाचं जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस या मंगल मंगलमुहूर्तावर मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली राजाराणी परत आपल्या सौराष्ट्रात आली सुरत चंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी वसा घेतला व तो आजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजाचे सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच श्री लक्ष्मी देवींच्या व्रताचा हा अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला त्यांचे जीवन निश्चिंत झालं होतं दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं सुखाचे वारे सर्वांनाच सुखवीत होते अशी ही साठा उत्तरांची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व वा लक्ष्मीच्या कृपेनं त्याचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरांत सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना अष्टाक्षरी मंत्र प्रथम भारतीनाम द्वितीय तू सरस्वती तृतीय देवी, चतुर्थ हंसवाहिनी पंचम जगती ख्याता षष्ठ माहेश्वरी तथा सप्तम तत्तू कौमारी, अष्टम ब्रह्मचारिणी नवम विद्याधात्री दशम वरदायिनी एकादश रुद्रघंटा द्वादश भुवनेश्वरी एतानी नामानी नवविघ्न भय तस्य सर्व सिद्धिकर तथा श्री महालक्ष्मी व्रत व्रतकथा संपूर्ण तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद